DJ Ashish S K K K K K.
जोरदार एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत. या ठिकाणी भूमिपूजन सोहळ्याचा कार्यक्रम चालू आहे.
DJ Ashish S K K K K.
हात लावा, दोघांना मारू आपण जोरात. हा कुठे कोल्हे, कुठे आमचा कोल्हे? इकडे या. हा, इथे इथे माझ्या या साईडने या, या साईडने या. कोल्हे बेनके
मान्य श्री शरददादा सोनवणे, आमदार जुन्नर विधानसभा आणि मान्य श्री अतुल शेठ बेनके, माजी आमदार जुन्नर विधानसभा यांच्या हस्ते या ठिकाणी कुदळी मारली जाते आजच्या आपल्या या विस्तारीकरण भूमिपूजन सोहळ्यामध्ये.
पास करा जोरदार. चलो.
आता नवीन 12.69 हेक्टर जागा घेतली. इथून आपलं मागून बॅक साईडने चालू होईल आणि सगळी ही रस्त्याच्या पलीकडली बाजू आहे. तर याच्यामध्ये CZDने सगळा प्लॅन आपला अप्रुव्हल केला आता मागं एक 10-15 दिवस झाले. तर त्याच्यामध्ये इकडे 40ची कॅपॅसिटी होईल आणि इकडे 40ची कॅपॅसिटी होईल. म्हणजे आता सगळी टोटल जमीन आपली ना 17.5 हेक्टर राहील आणि जवळपास कॅपॅसिटी 80 प्लस 44, 17.05 हेक्टर, 17.05 हेक्टर जुनं मिळून दोन्ही एक्झिस्टिंग आणि हे फक्त.
किती हेक्टर? किती एकर?
नाही नाही, जुने म्हणून ठीक आहे.
तर
आता नवीन तर किती आपलं? 12.5 हेक्टर.
नवीन तर आपलं 12.69 हेक्टर आहे.
12.69 आहे.
हा, हा, त्याच्यातली ही एक लिस्टिंग आता जी आहे 5.96, ती पण सगळी आली आणि ही पण आली.
12.1. नाही, आता फेज 1 मध्ये 80, फेज 2 मध्ये 80 आहे.
ही फेज 1 40 आणि फेज 2 40.
40 आणि 40.
जर आपल्याला आता सध्या 80 प्रपोजल भेटले, जर भविष्यात आपल्याला वाढवायचं असेल तर याच्यामध्ये अजून इकडली जी जागा आहे त्याच्यात आपल्याला वाढवता येईल, कारण आपलं 4 हेक्टरमध्ये 44ची कॅपॅसिटी होती आणि आपलं आता 17 हेक्टर आहे.
म्हणजे 80. पण वाढीवची मागणी करा.
हो, आता लगेच करू जशी पुढं.
नाही, ऍक्च्युली कसं आहे की जागेच्या उपलब्धतेनुसार आपल्याला एवढेच करता येणार आहे.
हां हां, रेशो मेंटेन करावं लागतो, आणखी जागा घ्यावी.
आपल्याला जर नवीन करायचं असेल तर आणखी जागा घ्यावी लागेल, कारण हे कसं असतं की पर्सेंटेज ठरलेलं असतं, त्यात ग्रीन पोर्शन ठेवावा लागतो, मग काही
ओके ओके.
ग्रीनरी वगैरे ठेवावं
केजेससाठी असं त्यानुसार त्यांनी अप्रूव्ह केलंय सेंट्रल गव्हर्नमेंट.
एक्झिस्टिंगमध्ये आपल्याकडं
त्यांचं अप्रुव्हल पण आता मिळेल आपल्याला 27 तारखेला.
जे जुनं होतं त्याच्यामध्ये इथं हॉस्पिटल आहे आपलं, इथं दोन आहे, इथं एक आहे आणि इथं एक केज आहे. ही जागा आपली थोडं ग्रीनरी मेंटेन करायचं ठेवावं लागतं आणि इथं आपली 16ची कॅपॅसिटी आहे. जे नवीन CZDची मागच्या वर्षी टीम आली होती, त्यांनी काही चेंजेस सांगितले होते, त्याच्यानुसार आपल्या आता सध्या 2.5 कोटीचं काम चालू आहे. हा एक रोड चालू आहे, इथं क्वारंटाईन केज चालू आहे, ट्रीटमेंट रूम चालू आहे आपली इथं, आणि त्याच्यानंतर इथे एक आणि इथे एक नवीन एक एक्सटेन्शन चालू आहे केज. म्हणजे नाही, हे वर्तुळमध्ये एका पिंजरं आहे, त्याच्यात डे आणि नाईट केज असतात,
सर, ते वर्तुळ म्हणजे काय डिझाईन आहे का? पिंजरे. अच्छा.
प्रत्येक ह्याच्यामध्ये 10-10
10-10 असतात, एका याच्यात 10 असतात.
नाही, आता सध्याच्या ॲट प्रेझेंट आता किती बिबटे आपल्याकडे आता आता आहे?
सेमी सर्कल केज येते.
आपल्याकडं कॅपॅसिटी 44 आहे, पण आपलं आता आपले जास्त आहे.
आणि आता किती आहे?
तेवढं आहेच, जास्त थोडे अजून एक्सेस झाले म्हणून तरी आपण 3 महिन्यात करून घेणार, कारण त्यांना ठेवायला आपल्याला जागा आता कमी
हां, 44 फुल होणार थोडे जास्त आहे आपले जास्त आहे, पण आता ते लगेच आपण इकडे काम झालं लगेच शिफ्ट करू आपण, म्हणून ते 3 महिने आपल्याला करायचं.
केज सेमी सर्कल केज आहेत का ते?
पडते ना.
केज सेमी सर्कल.
संस्कृती आहे.